आपण आता चालले बत्तीस शिराळ्याला. आता आपण डायरेक्ट भेटूया बत्तीस शिराळ्यामध्ये. चला. आता बत्तीस शिराळा म्हटल्यानंतर काय विषय हलका नसतोय आणि तोच विषय बघायसाठी आम्ही चाललेलो इचलकरंजीतनं बत्तीस शिराळ्याला. आता रस्त्यानंतर पाऊस लय पडालता, पण आपण काय ऐकत नसतोय. आता दीड दोन तास गाडीवरचा ट्रिपल सीटचा प्रवास करून आम्ही पोहोचलो बत्तीस शिराळ्यामध्ये. आता इथं कमाना तर एवढ्या होत्या का नाही, कुणीकडे कुणीकडे जायचं ते कळतच नव्हतं. आणि जेवढी तुमच्या गल्लीतनी घर आहेत का नाही, तेवढी नुसतं इथं साऊंड आहे. आणि इथलं पब्लिक बघून तर काय छातीत कळत आले एकदम. आता रस्त्यात आधी म्हणजे तुम्हाला असला हबीबी, रेड क्रिमिनल, नागोबा, हा हे सगळं किरकोळ असतं इथं. आता जर तुम्हाला आवाजापासून अलर्जी असेल तर तुम्ही इथं अजिबात येऊ नका, कारण विषय कसा आहे माहिती आहे काय, कानात कापसाची बोळ घालून सुद्धा कानात दुखाय चालू होत्यात. आणि जर चुकून तुम्ही कुठल्या ट्रॅक्टरच्या कडला अडकला सांगा नाही, तुमचा बाजार गुंडवतोय मग. उगाच म्हणत नाहीत नाद निराळा आणि बत्तीस शिराळा. आणि पब्लिक वाट बघते ते फक्त कॉम्पिटिशन लागायची, कारण एकदा का फाईटला फाईट लागले की नाही टॉपचा विषय एकदम. आता व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा विसरू नका आणि तुमच्या भावाला फॉलो करा विसरू नका. चला.